नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश शेकाडे पाटील तुमचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण जी काही लेक्चर सिरीज सुरू केली आहे करिअर गायडन्स संबंधी, त्याच्यातला आज महत्त्वाचा भाग म्हणजे गट प गट ब जी परीक्षा आहे, ओके, गट ब ची जी काही परीक्षा आहे तिची परीक्षा पद्धती कशी आहे, परीक्षेची योजना कशी आहे, त्यासंबंधी आपल्याला आज बोलायचं आहे. ओके, एक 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 तुमचं मी सगळं कव्हर करत आहे. ओके, आलं का लक्षात तुमच्या? इथं तुम्हाला दिसत असेल आज महत्त्वाचा विषय गट ब संबंधी आपल्याला बोलायचा आहे, ठीक आहे ना. तर परीक्षा योजना कशी आहे आणि परीक्षेची पद्धती कशी आहे हे तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या चॅनलवर किंवा कुठेही तुम्हाला सांगण्यात येणार नाही. आणि स्पेशली मी हे सगळ्यासाठीच बनवतोय, असं नाही की स्पेशली ॲग्रिकॉससाठीच, सगळ्यासाठीच बनवतोय. पण ॲग्रिकॉसवाल्या विद्यार्थ्यांचं जसं सध्याचं चालू आहे की बाबा अपॉर्च्युनिटीज नाहीत, काय नाहीत, काय करावं काय कळत नाहीये, त्यांना महत्वाचं म्हणजे मुद्दा की सांगायचं की बाबा खूप सारे अपॉर्च्युनिटी आहेत, ठीक आहे ना. आता हे गट ब चं मी आपण बोलणार आहोत, जी परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगच घेतो, एमपीएससीच घेतो, त्यात कुठले पद असतात, परीक्षा योजना काय आहे, ठीक आहे ना, आणि परीक्षेची पद्धत कशी आहे. तर इथं आपण सांगतोय की महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त सेवा संयुक्त परीक्षा, ठीक आहे, हे जे काही पद दिली याच्यासाठी एक स्पेशल एक परीक्षा असणार आहे. ओके, आता कुठले कुठले पद असतात बाबा सर गट ब मध्ये, ते पण आता मी तुम्हाला सांगतो इथं. आलं का लक्षात तुमच्या? आता कुठले पद असतात, पहिलं आहे सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे A S O, assistant section officer. हे पद कुठं असते सर, कुठल्या प्रकारचं पद आहे, सगळी माहिती याच्यात आहे. अराजपत्रित गट ब. आता राजपत्रित म्हणजे काय होते मी तुम्हाला सांगितलं, गॅझेटेड ऑफिसर ज्यांची नावं गॅझेटमध्ये प्रकाशित होतात सिलेक्शन झाल्यानंतर राज्यपालाच्या, हे अराजपत्रित, ठीक आहे. म्हणजे डायरेक्ट आपल्याला काय मिळते, सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला तिची काही प्रोसिजर आहे ती काही राजपत्रात वगैरे नाही होत, अराजपत्रित पद आहे, ठीक आहे. आता ही जुनी पीडीएफ आहे, याच्यामुळे इथं एस चौदा दिलेलं आहे एस ओचं, पण आता हे एस सोळा झालेलं आहे, ठीक आहे. ही आयोगाच्या वेबसाईटवरची पीडीएफ आहे, पण आता जी काही समिती नेमली होती वेतन त्रुटी संबंधीची, त्या वेतन त्रुटीच्या समितीनं एएसओचं पेमेंट वाढून एस सोळा केलेलं आहे, हे लक्षात असू द्या. आता आपण याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ घेणार आहोत, गटबची जी काही जाहिरात आलेली आहे दोन हजार पंचवीस ची, त्या संबंधी मी तिथं तुम्हाला त्याचं क्लिअर करतो की बेसिक वगैरे किती आहे. बाकी राज्य कर निरीक्षक असेल, पोलीस उपनिरीक्षक असेल आणि एस आर सब रजिस्टर असेल, या सगळ्याचं पेमेंट अजूनही एस चौदाच आहे, म्हणजे अडोतीस हजार सहाशे बेसिक आहे, ते जास्तीत मॅक्झिमम एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत, ठीक आहे. आता अजून काय सर, यांचं पोस्टिंग कुठं असते बाबा, ओके, आता पोस्टिंग बघा, इथे एएसओ चं सांगितलेलं आहे विविध मंत्रालयातील विभाग व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे कार्यालय, म्हणजे ह्याचं पोस्टिंग एएसओ चं तुम्हाला मुंबईतच असणार आहे, कारण मंत्रालय विभाग जे आहेत ते आपले मॅक्झिमम काय आहेत मुंबईतच आहेत आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं ऑफिस पण मुंबईतच आहे. ठीक आहे, आणि प्रमोशन काय डेस्क ऑफिसर वगैरे त्याच्यात प्रमोशन असते. इथं प्रमोशनचं पण सांगितलेलं आहे. इथं ज्येष्ठता व पात्रतेनुसार कक्ष अधिकारी, ठीक आहे ना, सहाय्यक कक्ष अधिकारीचा कक्ष अधिकारी होतो प्रमोशन, लक्षात असू द्या. नंतर काय कुठलं पद आहे, दुसरं पद आहे राज्य कर निरीक्षक. ओके, दुसरं पद कुठलं आहे राज्य कर निरीक्षक, जे सगळ्यांच्या आवडीचं पद आहे, सगळ्यांना असं व्हावं वाटते एस टी I, ठीक आहे ना, सांगायलाही बरं वाटते, सेल टॅक्स इन्स्पेक्टर. राज्य कर निरीक्षक हे दुसरं पद आहे, सेम अराजपत्रित गट ब चा संवर्ग आहे, पेमेंट एस चौदा आहे. आणि राज्य शासनाच्या वस्तू व सेवा कर विभागाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयात, आता इथे लिहिले महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयात, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रात ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठेही जॉब लोकेशन असू शकतं एस टी आयचं. पण मॅक्झिमम मध्ये असं होतं की बाबा सुरुवातीला जे आहे माझगावला जे ऑफिस आहे हेड ऑफिस जीएसटीचं, तिथं तुम्हाला मिळतं, नंतर तुमचं जे काही प्रमोशन असतील किंवा काही असतील नंतर तुम्हाला तुमच्या स्वतःचा जिल्हा पण मिळू शकतो. हे पण जॉब लोकेशन पण महत्वाचं काय आहे की बाबा जॉब आपल्याला कुठे करायचा आहे, तिथं ते परवडणार आहे का, आपल्याला भविष्य जिथं काढायचं तिथं सगळ्या सोयी सुविधा आहेत का, म्हणून हे मी जॉब लोकेशन पण सांगतो, हे कोणी सांगणार नाही बाकीच तुम्हाला. ओके, नंतर पोलीस उपनिरीक्षक आहे पी एस I, हे पण आपल्या सगळ्या मुलांच्या आवडीचं पद आहे, ज्यांना वर्दीचा काय म्हणतात त्याला आवड आहे किंवा अट्रॅक्शन आहे त्यांच्यासाठी पी एस I हे पद आहे. त्याचा पगार व भत्तेचेच आहे एस चौदा. आणि इथं पण राज्य शासनाच्या पोलीस दलाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयात, म्हणजे हे पण ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला मिळते. ठीक आहे ना. इथं परत त्याचं प्रमोशन काय होते ते सांगितलेलं आहे. प्रमोशन आता राज्य कर निरीक्षकचं प्रमोशन काय होते, एक मिनिट. ज्येष्ठता व पात्रतेनुसार राज्य कर अधिकारी सेल टॅक्स ऑफिसर होतो त्याचा. आणि पी एस आयचं सहाय्यक पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक त्यांचं होतो, लक्षात असू द्या. नंतर पुढं पुढं अजून एक लय महत्वाचं पद आहे, ते सगळ्यांना खूप जास्त आवडणार आहे सध्या तरी, पेमेंटच्या नुसार, कामाच्या पद्धतीनुसार स्वतःच्या जिल्ह्यात पण ते मिळतंय. ठीक आहे ना. हे याच्यापूर्वी हे पद सहसा ऍड नव्हतं, एक दोन तीन वर्षापासून हे पद या गट ब मध्ये आलेलं आहे. दुय्यम निबंधक मुद्रांक निरीक्षक, स्टॅम्प ड्युटी जी असते किंवा आपले जे काय आपण स्टॅम्प वगैरे विकत वगैरे घेतो त्या संबंधीचे काही मुद्रांक आहे, ठीक आहे ना, मुद्रांक निरीक्षक किंवा सब रजिस्ट्रार श्रेणी एक असं ते पद आहे. आणि राज्य शासनाचे जे काही नोंदणी व मुद्रांक विभागाचे काही महाराष्ट्रातले कार्यालय आहेत, ऑल ओव्हर महाराष्ट्र इथे तुम्हाला जॉब मिळू शकतो. हे चार महत्वाचे पद गट ब या परीक्षेतून लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेमार्फत घेतले जातात. त्याची परीक्षा पद्धती आता मी तुम्हाला पद सांगितली कुठले आहेत, आता परीक्षा पद्धतीचा दुसरा टॉपिक आहे आपला. ठीक आहे, परीक्षा पद्धती.
परीक्षा पद्धतीमध्ये सांगतो तुम्हाला काय काय येतं. छोटे छोटे व्हिडिओ आहेत पण सगळी माहिती याच्यात सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत आहे. प्रस्तुत परीक्षेमधून भराच्या एकच संयुक्त पूर्व परीक्षा असणार आहे. चारही पदासाठी काय एकच पूर्व परीक्षा असणार आहे. आणखीन काय म्हणते, अनुसरून अर्ज करणाऱ्या संगणक प्रणाली ऑनलाईन पद्धतीने अर्ज घेण्यात येतील हे माहिती आहे. संयुक्त पूर्व परीक्षेकरता भराच्या आराखीव आरक्षित एकूण पदसंख्येच्या आधारे मुख्य परीक्षेच्या उमेदवार संख्या निश्चित करून सामायिक पूर्व परीक्षा गुणाच्या आधारे गट ब जाहीर करण्यात येईल. आता काय, पूर्व परीक्षेत तुम्हाला किती मार्क्स मिळतात त्याच्यानुसार तुम्ही मेन्सला क्वालिफाय व्हाल. आणि तुम्हाला सांगितलेलं एकाच बाराचा हा रेशो असतो. आलं लक्षात तुमच्या? पुढं आता तुम्हाला क्लिअर दिसेल थोडस, ठीक आहे, इथं आहे. आणि पूर्व परीक्षेचे गुण तुम्हाला माहिती आहेत, मुख्य परीक्षेच्या वेळेस काही पकडत नाहीत तुमचं क्वालिफिकेशन असताना, याला मुलाखत नाही आहे. पूर्व आणि मुख्य परीक्षेवर सिलेक्शन आहे, म्हणून याच्यात खूप कॉम्पिटिशन वाढलेली आहे. सर्व जे काही राज्यसेवेची तयारी करणारे मुलं होते ते पण इकडे अट्रॅक्ट झालेले आहेत, कारण आता राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे मुख्य परीक्षा राज्यसेवेची. म्हणून तुम्हाला याची जर तयारी करायची असेल तर सगळं व्यवस्थित समजून घ्या, कुठले पद आहेत, काय आहेत वगैरे, ठीक आहे. आता इथला एक महत्वाचा मुद्दा तुमचा क्लिअर करतो मी. आता काय म्हणते, संयुक्त पूर्व परीक्षेच्या एकत्रित निकालाच्या आधारे गट ब मुख्य परीक्षा प्रवेशासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची उपरोक्त चारही संवर्गासाठी एकच संयुक्त मुख्य परीक्षा होईल. आता हे पण एक महत्वाचं आहे, पूर्व परीक्षा पण एकच आहे सगळ्या पदासाठी, पूर्व पण एकच आणि मुख्य पण एकच आहे चारही पदासाठी, हे लक्षात असू द्या. तुम्हाला माहित नसेल नवीन विद्यार्थ्यांना, पूर्व आणि मुख्य परीक्षा एकच होते याच्यासाठी. आणखीन काय, प्रस्तुत मुख्य परीक्षेचा अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडून अधिसूचनेमध्ये एकूण संवर्गापैकी एक किंवा त्यापेक्षा जास्त संवर्गासाठी बसू इच्छितात किंवा कसे याबाबत विकल्प घेण्यात येईल. मग तुम्हाला ऑप्शन देण्यात येतील किंवा तुम्हाला याच्यातले कुठले कुठले पद तुम्ही त्याला अप्लाय करणार आहात. कोणाला पीएसआय त्याच्या हाईटनुसार बसत नसेल, फिजिकल क्रायटेरिया याच्यात पीएसआय ला आहे, ठीक आहे, त्याच्यानुसार तुम्हाला ते ठरवावं लागेल. इथं विकल्पाच्या आधारे मुख्य परीक्षेच्या संवर्गनिहाय स्वतंत्र निकाल जाहीर करण्यात येईल. ठीक आहे, मुख्य परीक्षा एकत्र झाली तरी पण निकाल जो आहे तो एसटीआय चा वेगळा लागेल त्याच्या पदसंख्येनुसार, एएसओ चा वेगळा लागेल, पीएसआय चा वेगळा लागेल आणि सब रजिस्टरचा वेगळा लागेल, हे लक्षात असू द्या. हे काय असते सर, हिची पदसंख्या किती आहे त्याच्यानुसार असते, आपल्या कॅटेगरीला पद किती सुटले त्याच्यानुसार ते असते. ओके, मुख्य परीक्षेच्या आधारे तुमची जेव्हा निवड होईल तेव्हा या चारही पदाचा जो काही निकाल आहे किंवा जे काही कट ऑफ आहे मार्क्स ते वेगवेगळे असणार आहेत, कारण ते पदसंख्या सारखी नसते म्हणून. ओके, हे एक लक्षात असू द्या. आता पुढे जाऊया आपण.
एक मुद्दा अजून सांगतो तुम्हाला, इथं महत्वाचा आहे तो म्हणून सांगतोय. प्रस्तुत मुख्य परीक्षेसाठी अर्ज सादर करताना अर्जामध्ये नमूद केलेली माहिती, विविध संवर्गासाठी दिलेले विकल्प यामध्ये निवड प्रक्रियेच्या कोणत्या टप्प्यावर बदल करण्याबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत मान्य करता येणार नाही. तुम्ही सिक्वेन्स मागितला बाबा तुम्हाला कुठलं पद अगोदर पाहिजे कुठलं नंतर पाहिजे, त्या संबंधी जी तुम्ही मुख्य परीक्षेच्या वेळेस माहिती भरता तीच कंटिन्यू असते, तुम्हाला नंतर चेंज करता येणार नाही. खूप महत्वाचा मुद्दा हा आहे. ओके, आता कागदपत्र वगैरे ते आहे. आता कोण ही परीक्षा देऊ शकतो, पात्रता, गट ब ची परीक्षा कोण कोण देऊ शकतं, तर आता याच्यात आहे सहाय्यक कक्ष अधिकारीसाठी हे आपण सांगितलेलं आहे. अमागास जे आहेत ते अडतीस वर्षापर्यंत ही परीक्षा देऊ शकतात, म्हणजे ओपन जनरल वाले, मागासवर्गीय असतील, अनाथ असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील, हे त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाच्या ही परीक्षा देऊ शकतात. आणि दिव्यांग उमेदवार ही पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाच्या परीक्षा देऊ शकतात. ठीक आहे, बाकी हे सगळं एस टी I असो, आपलं एएसओ असो, एस टी I असो, पी एस I असो, एस आर असो, हे सगळ्यासाठी क्रायटेरिया याचा तोच आहे. फक्त इथं एक महत्वाचं तुम्हाला ध्यानात ठेवा की अपंग विद्यार्थी हे काय असतील, पी एस I साठी अपात्र असतील, फिजिकल क्रायटेरिया असल्यामुळे ते अपात्र आहे, एवढं तुमच्या लक्षात आलं असेल. अजून काय बाबा सर, शैक्षणिक अर्हता इथे दिलेला आहे. शैक्षणिक अर्हता मस्त आहे याची, मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने विहित केलेल्या समतुल्य अर्हता, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. पदवीच्या शेवटच्या वर्षात बसलेले विद्यार्थी पूर्व परीक्षेसाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेकरता अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याचे अंतिम दिनांक महत्वाचा आहे. क्रायटेरिया काय आहे की बाबा एक तुमची डिग्री पाहिजे, तुम्हाला मराठीचं नॉलेज पाहिजे. आणि जे आता प्रश्न खूप महत्वाचा असतो, फायनल इयरचे जे काही आपले ॲग्रीचे विद्यार्थी आहेत, बाबा सर ही आम्ही परीक्षा देऊ शकता का, तर हो, पूर्व परीक्षेचा अर्ज तुम्ही भरू शकता. मुख्य परीक्षेचे जे काही फॉर्म भरायची तारीख असते शेवटची, त्या तारखेपर्यंत तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. ज्यावेळेस मुख्य परीक्षा असेल त्यावेळेस जर मग तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तर तुम्ही एलिजिबल आहात मुख्य परीक्षेसाठी, म्हणून प्रिलिम्सला फॉर्म तुम्ही भरू शकता. ओके, आता सर शारीरिक पात्रता कुठल्या याच्यासाठी आहेत, तर शारीरिक पात्रता एकाच पदासाठी आहे ते आपल्याला माहित आहे, पी एस I साठी आहेत. ओके, आता इथं सांगितलं पी एस I साठी हाईट एकशे पासष्ट सेंटीमीटर लागणार आहे. ओके, परत छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर लागणार आहे आणि पाच सेंटीमीटर तिची छाती फुगवण्याची क्षमता असणार आहे, लागणार आहे. आणि महिलांची उंची एकूण एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असायला पाहिजे, तर ती पी एस I ला क्वालिफाय असू शकतात, है ना. हे महत्वाचं, एकशे पासष्ट सेंटीमीटर तुमची हाईट पाहिजे, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवण्याची क्षमता पाच सेंटीमीटर असली पाहिजे. महिलांची उंची किती असली पाहिजे पी एस I साठी, तर एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असली पाहिजे. आता फी वगैरे काय मी तुम्हाला सांगत नाही, ठीक आहे ना, जे महत्वाचं आहे ते सांगतोय.
शुल्क इथे दिलेलं आहे, इथे परीक्षा केंद्र दिलेले, सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी ही परीक्षा होते, मुख्य परीक्षा विभागाच्या ठिकाणी होते. हा, आता महत्वाचं इथं परीक्षा योजना कशी आहे, परीक्षा योजना महत्वाची आहे. परीक्षा योजनेमध्ये तुमची जी काही पूर्व परीक्षा आहे ती एमसीक्यू बेस असते. ठीक आहे, प्रश्नाची संख्या शंभर असते, एकूण गुण पण शंभर असतात, हे महत्वाचं आहे. दर्जा हा पदवीचा असतो. गट ब ची जी काही परीक्षा होते त्याच्यातले जे काही विषय असतील त्याचे जे काही पेपर असणार आहे पूर्व परीक्षा त्याचा दर्जा हा पदवीचा असतो. दोन्ही माध्यमामध्ये तुमचे प्रश्न असतात, एका तासाचा वेळ असतो आणि एमसीक्यू बेस ही एक्झाम असते. आता आपल्याला अजून याच्यावर दोन व्हिडिओ बनवायचे आहेत. सिलेबस कुठला आहे, बुकलिस्ट काय आहे, सिलेबसवर मी गट ब च्या आणि गट क च्या एकच व्हिडिओ बनवणार आहे, कारण गट ब आणि गट क चा पूर्व परीक्षेचा मुख्य परीक्षेचा सिलेबस एकच आहे. पूर्व परीक्षेचा एक व्हिडिओ असेल, मुख्य परीक्षेचा एक व्हिडिओ असेल. सध्या पूर्व परीक्षेचा लवकर व्हिडिओ येईल कारण की पूर्व परीक्षेचे अर्ज सुरू झाले आहेत. ठीक आहे ना. परत इथं काय आहे, इथं सांगितलेलं आहे आपलं एएसओ असेल, एस टी I असेल, एस आर साठी फक्त आपली जी काही एमसीक्यू परीक्षा आहे, पूर्व परीक्षा ती आणि मुख्य, पूर्व आणि मुख्य ह्या दोनच गोष्टी असतील. ओके, मात्र पी एस I साठी काय असेल, आपले एमसीक्यू पूर्व मुख्य असेल, शारीरिक चाचणी असेल आणि मुलाखत, हे महत्वाचं असू द्या लक्षात. जे काही पी एस I ची तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी पूर्व परीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षा असणार आहे, परत शारीरिक चाचणी सुद्धा असणार आहे, मुलाखत पण असणार आहे. ठीक आहे ना. गट ब ची परीक्षा योजना आली लक्षात तुमच्या. पुढे जाऊ आपण. आता हे मुख्य परीक्षेचं, या सिलेबसवर परीक्षा पद्धतीवर पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. मुख्य परीक्षेला एकूण दोन पेपर असतात. ठीक आहे ना. पहिला पेपर हा मराठी इंग्लिशचा असतो, म्हणजे लँग्वेजचा पेपर असतो. दुसरा पेपर हा सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणीचा असतो. ठीक आहे. आता मराठीची प्रश्नसंख्या किती असते सर पहिल्या पेपरमध्ये? ते एकूण पन्नास प्रश्न असतात शंभर गुणासाठी, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण आहेत. आणि इंग्लिशचे प्रश्न असतात पन्नास, तिथं पण शंभर गुण. ठीक आहे ना. याला एक तासाचा वेळ असतो आणि ही एमसीक्यू बेस परीक्षा आहे. स्पेशल असा दुसरा पेपर असतो जीएसचा, आणि त्याच्यात बुद्धिमत्ता चाचणी पण आहे, ते पण दोन्ही लँग्वेज मध्ये असेल आणि एका तासाचा वेळ. महत्वाचं गट ब मध्ये गट क मध्ये महत्वाचं काय आहे, प्रश्न शंभर असतात आणि एकच तासाचा वेळ असतो. म्हणून अभ्यास असून सुद्धा काही लोकांना ते प्रश्न टॅकल होत नाहीत, कारण त्याला तशी स्पीड असली पाहिजे, तसं तुमचं नॉलेज पटपट ते आलं पाहिजे, पेपरात उतरवता आलं पाहिजे, आठवलं पाहिजे. म्हणून गट ब चा आपण स्पेशल पूर्व परीक्षेचा सिलेबस काय आहे, मुख्य परीक्षेचा सिलेबस काय आहे, अभ्यास कसा करायला पाहिजे, पुस्तकं कुठले वापरायला पाहिजेत, सगळं आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ओके, आता तुम्ही म्हणाल काय सांगताय, तर याच्यातल्या मी सर्व मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत, लक्षात असू द्या. आता इथं वन फोर्थ असतं निगेटिव्ह, हे एक ध्यानात ठेवा. चार क्वेश्चन चुकले की एका क्वेश्चनचे मार्क्स तुमचे चालले जातील. नंतर पूर्व परीक्षेच्या निकालाबद्दल मी तुम्हाला सांगितले, पूर्व परीक्षेच्या तुम्ही पास झाल्यावर तुम्ही मुख्य परीक्षेला जाल, एकाच बारा वगैरे ते रेशो असतो. मुख्य परीक्षेचं पण तसंच आहे, एकच मुख्य परीक्षा आहे.
निकाल प्रक्रिया इथं सांगितलेली आहे. ए एस ओ असेल, एस टी आय असेल, पी एस आय असेल, एस आर असेल, है ना. स्वतंत्र निकाल प्रक्रिया राबवण्यात येईल. नंतर तुमचं सगळं सिलेक्शन झाल्यावर तुमचं स्वतंत्र असं सगळं. पी एस आयच्या शारीरिक चाचणीबद्दल परत इथं सांगितलेलं आहे. ओके, आता पी एस आयच्या शारीरिक चाचणीचा तपशील इथं दिलेला आहे, ती महत्वाचा आहे शारीरिक चाचणीचा तपशील. आता इथं कमाल गुण सांगितलेले आहेत, है ना. पन्नास गुण जास्तीत जास्त तुम्हाला याच्यातले असतात आणि इथं पण पन्नास गुण आहेत महिलांसाठी धावण्यासाठी. तर इथं तुम्हाला आठशे मीटर रनिंग आहे, ठीक आहे ना, पी एस आय ला पुरुषांसाठी. पुलअप्स आहेत त्याला वीस गुण आहेत, गोळाफेक आहे त्याला पंधरा गुण आहेत आणि लांब उडी, असे एकूण चार तुमचे प्रकारचे हे असते तुमचं फिजिकल, धावणे, पुलअप्स, गोळाफेक आणि लांब उडी. इथं पण धावणे, लांब उडी आणि गोळाफेक, पुलअप्स नसतात, ठीक आहे. इथं धावण्यासाठी पन्नास गुण आहेत, चारशे मीटर धावणे, लांब उडीसाठी तीस गुण आहेत, गोळाफेकसाठी वीस गुण आहेत. मॅक्झिमम गुण सांगतो मी तुम्हाला. आलं लक्षात तुमच्या? म्हटलं तर आपण पी एस आय वर अजून एक स्पेशल बनवू. आणि पी एस आय ला मुलाखत असते, इथं चाळीस गुणाची मुलाखत असते, इथं लिहिलेलं आहे. आता हे ऑप्टिंग आउट काय भानगड आहे सर? ऑप्टिंग आउट अशी भानगड आहे, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर, ठीक आहे ना, तुम्हाला जर ते पद पाहिजे नसेल, तुम्ही त्याच्यापेक्षा वरच्या पदावर लागले असेल तर तुम्ही ते पद सोडू शकता. तसं ऑप्टिंग आउटची लिंक रिझल्ट जाहीर झाल्यानंतर येते, तुम्ही त्याच्यात ऑप्टिंग आउट करू शकता, ठीक आहे. आता इथं मिनिमम मार्क्स दिलेला आहे, अमागास यांना किमान पस्तीस मार्क पाहिजेत. प्रस्तुत प्रश्न सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या एकूण गुणाच्या खाली किमान गुण प्राप्त करणारे उमेदवार शिफारसीसाठी शारीरिक चाचणीसाठी पात्र असतील. आता सिलेक्शन ज्यांचं झालं त्याच्या किमान पस्तीस टक्के मार्क्स जे येतं तुम्हाला असले पाहिजे. जर तुमचं तुम्हाला जर त्यांना शिफारस करायची असली तर त्याच्यापेक्षा कमी मार्क्सवाले लोकांची शिफारस करता येणार नाही. पद खाली राहिले तर चालतील, पण शिफारस करता येत नसते, ठीक आहे. महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला आज गट ब च्या सांगितलेल्या आहेत. गट ब जी काही परीक्षा आहे तिची परीक्षा योजना काय आहे, कोण कोण परीक्षा देऊ शकतं, कुठले पद भरले जातात, त्याचा पगार व भत्ते काय आहे, सगळ्या गोष्टी, पूर्व परीक्षेत काय आहे, मुख्य परीक्षेत काय आहे, सगळ्या गोष्टी गट ब परीक्षा योजना आज हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये करायचे आहेत आणि सर्वांना धन्यवाद.